सोलापूरच्या जनतेनं इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान आम्हाला केलं त्याबद्दल हा पराभव स्वीकारलेला आहे जसा पराभव पचवता आला पाहिजे तसा विजय पचवता आला पाहिजे रणती शिंदे यांना विजय पचवता येत नाही त्यामुळं अहंकारातून वाचाळ बडबड त्यांनी सुरू केली आहे चंद्रकांत पाटील यांच्या वयाचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता त्यामुळे एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार हा सोलापूरकर पाहत आहेत त्यामुळं विकास आणि इथले प्रश्न याबाबत खासदार काम करतील का याबाबत शंकाच आहे फक्त स्टंटबाजी करणं हा यांचा स्वभाव आहे अशी टीका राम सातपुते यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर केली आहे सर्वप्रथम मी सोलापूरच्या जनतेचे खूप धन्यवाद व्यक्त करतो इतकं मोठं मतदान या ठिकाणी आम्हाला केलं आहे आणि आम्ही पराभव मोठ्या मनाने स्वीकारलेला आहे त्यामुळे येत्या काळामध्ये सोलापूरच्या जनतेशी जो ऋणानुबंध आहे इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी मला केलेलं आहे भारतीय जनता पार्टी महायुतीला केलं आहे त्यामुळे आज कार्यकर्त्यांना भेटावं संवाद साधावा म्हणून आम्ही आलो आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी पराभवातून खूप काही शिकत असतो त्यामुळे आम्ही खूप काही चिंतन या विषयामध्ये करण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये जे काम केलं आहे त्या कामाचं कौतुक करण्यासाठी असतं निवडणुकीमध्ये सगळ्यांची होत आहेत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पराभव हा पचवता आला पाहिजे तसा विजयसुद्धा पचवता आला पाहिजे त्यांना विजय पचवता येत नाही आहे अहंकार आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे मला असं वाटतं की सोलापूरकरांना त्या ठिकाणी विकास इथल्या जनतेचे प्रश्न हे कधीही ते सोडवणार नाहीत स्टंडबाजी करून सोलापूरच्या जनतेची दिशाभूल करतील सोलापूरकर पाहतील की कशा पद्धतीने या ठिकाणी आपण कसा उमेदवार निवडून दिला आहे ते सोलापूरकर पाहतील बरोबर सीनियर मंत्री असलेले चंद्रकांत दादांबद्दल असा उल्लेख करता आहे आणि अतिशय आदरणीय दादाबद्दल जो त्या ठिकाणी जशा पद्धतीने एक अपमानजनक अतिशय निंदा करावी अशा पद्धतीने जे बोललेलं आहे याचा मी पर सर्वप्रथम निषेध करतो आदरणीय दादा दादान्या दादान्या की की कर त्या ठिकाणी दादांचं वय याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरतायत ज्या पद्धतीने स्टंडबाजी करतायत ज्या पद्धतीने त्या वागतायत इथला कार्यकर्ता पाहतो आहे इथली जनता पाहती आहे सोलापूरकरांना या ठिकाणी एकच सांगतो की येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी काही करतील का नाही याच्याबद्दल शंका आहे कारण फक्त स्टंडबाजी करणं हा यांचा त्या ठिकाणी खऱ्या था अर्थानं स्वभाव आहे हो मी सोलापूरकरते अनुभवत आहे शहरमधल्याची निवडणूक आपण लढवावी अशा अनेक कार्यकर्त्यांची चिच्छा त्यांनी सगळ्यांनी भरून देखील दाखवलं असे काही प्रयत्न होते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलो आहे कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात शेवटी मी कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळशिरसच्या जनतेची सेवा करतो आहे त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंदी आरोप अनेकांची दिली होती विधानसभा अधिवेशन सुरू आहे अधिवेशनामध्ये काही सुरू आणि मुळात हे निवडणूक आयोगाचा विषय एक स्वायत्त संस्था आहे त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यावर आक्षेप घेणं त्याच्यावरती काम करणं हे भविष्यामध्ये निवडणूक आयोग करेल आमचे कार्यकर्ते त्यांच्या निदर्शनास आणून देतात भाऊ तुम्ही असं एक म्हटलं भाषणामध्ये की हरल्यावर लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये हा नेमका टोला कोणाला नाही हा एकंदरीत एक वाक्यप्रचार आहे आणि तो मी माझ्यासाठी लागू केला की मा लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये तो माझ्यासाठी होता आणि ज्यांनी को इशारा काफी आहे इतना मी इतना भी गुमान गुनाम गुनाम मत कर तेरी जीत पर तेरे जीत से ज्यादा मेरे हार के चर्चे आणि हेच मी विरोधकांना सांगू इच्छितो आणि सर तुम्ही असंही म्हणला त्यांचा पंचेचाळीस वर्षांचा राजकीय इतिहास पाहिला असता काम केलेलं आहे आता बघू ते काम करतील का नाही असं का ते काम होणार नाही कारण खासदार झाल्यापासून स्टंटबाजी सुरू आहे सोलापूरकर पाहताय आणि मध्यमधी आता काय रणनीती असणार भाजपची भारतीय जनता पार्टी कारण मध्यावर जास्त सोलापूर लोकसभेतल्या ज्या काही सगळ्या जागा आहेत या सगळ्या जागेवरती मला सगळ्या मतदारसंघातून मतदान भेटलेलं आहे त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करणार